नमस्कार मंडळींनो, तर हा रविवारचा ब्लॉग आहे. जिजा आणि माऊ त्यांच्याच धूनमध्ये आहेत आणि मी सुद्धा तशीच लगेच पटापट जिजा तिच्या धूनमध्ये आहे म्हणून ॲक्च्युली मी माझी तयारी करायला सुरुवात केली. फोर्थ ॲनिव्हर्सरी आहे त्या क्लिनिकची, ज्या क्लिनिकमध्ये मी माझ्या प्रेग्नन्सीची सगळी क्रिया म्हणजे जे काही माझी ट्रीटमेंट चालू होती, जी काही केअर चालू होती, त्या क्लिनिकमध्ये फोर्थ ॲनिव्हर्सरीसाठी आम्हाला डॉक्टरांनी इन्व्हाइट केलेलं होतं. आणि डॉक्टरसुद्धा फर्स्ट टाईम जिजाला भेटणार होते माझ्या डिलिव्हरीनंतर. सो म्हणून आता आम्ही तयार होऊन निघायची आमची ही तयारी चालू होती. सो केस तुम्ही बघाल तर केस लांब सडक झाले आहेत. माझे केस थोडेफार कर्ली आहेत आणि त्यामुळे कसं गुंता जेव्हा सोडवला तर आज वेणी घालायची होती मला, सागर वेणी घालायची होती. गुंता सोडवल्यानंतर माझे केस खुलतात, त्यामुळे तुम्हाला हे जरा जास्त घनदाट दिसतील. म्हणून मी काय केलं की त्यांच्यावरती एक स्ट्रेटनिंग मशीन स्लाइटली फिरवून घेतली. इथे स्लाईट पफ केला आहे, नॅचरल पफ आहे माझा, तो येतो, तर मला आतमध्ये त्याच्या काही असं कुशनिंग वगैरे नाही ॲड करावं लागत. ऑलमोस्ट उभं राहून तर वेणी घालीपर्यंत माझे पायसुद्धा दुखतात, हातसुद्धा दुखतात, म्हणून टेबल वगैरे घेऊन मी इथे वेणी घालायला सुरुवात केली. तर तुम्ही ज्या दोन बटा हातामध्ये घेणार वेणी घालताना, त्या दोन साईड बटा आणि मधली बट ती अजिबात तुमच्या हातून तुम्ही सुटू देऊ नका. मग ती सुटली की वेणी मग म्हणजे ते जे साईडच्या बटा तुम्हाला दिसायला हव्या क्लिअर, त्या दिसत नाही आणि वेणी व्यवस्थितसुद्धा येत नाही. तर परत परत ती ओपन करून परत बांधावी लागते. तर अशा प्रकारे मी वेणी घालायला सुरुवात केली. म्हणजे बाहेर जायला फिरायला गेलो आणि जिजाला घेऊन जायला आता तर खूप आम्हालासुद्धा आवडतं आहे, कारण बाहेर गेल्यावर जिजा सगळं काही नवीन नवीन तिला दिसतं आणि ती ज्या प्रकारे आवडीने सगळे बघते, सो खूप छान वाटतं. आणि ही जी फोर्थ ॲनिव्हर्सरीसाठी आम्हाला म्हणजे त्यांच्या क्लिनिकच्या फोर्थ ॲनिव्हर्सरीसाठी आम्हाला इन्व्हाइट केलेलं, तर तिथल्या डॉक्टर्सना, नर्सेसना सगळ्यांना भेटण्याची मलासुद्धा आतुरता होतीच, म्हणून आम्ही आमची तयारी करायला सुरुवात केली. आणि इथे बघाल ही केसांची जी वेणी आहे ती घालेपर्यंत ॲक्च्युली हात दुखतात आणि अजिबात हातातली वेणी लूज न करता मी ही वेणीची तयारी केली. जिजा मध्येच आलेली मला भेटायला, तर तिला सांगितलं जिजा हात दुखतोय माझा, दाबून दे. तर ती तिच्याच धूनमध्ये पप्पांनी तिला घेतलेलं, थोडी रडायला लागली म्हणून. रडायला तशी ती रडत नाही, पण थोडीशी वैतागते तिच्याजवळ कोण नसेल थांबलं तर. तर अशा प्रकारे ही वेणी घालून घेतली मी, कारण बाहेर जाताना मी केस लूज सोडत नाही आणि कारण ते जिजाला कॅरी करायचं असतं म्हणून. तर ही बघा, ही मी वेणी घालून घेतली. कशी वाटली वेणी? थोडी वेणी पातळ झाली आहे, पण आता ते केसच पातळ झाले आहेत हेअरफॉलमुळे, त्यामुळेच. तर आम्ही आलो आहोत क्लिनिकमध्ये आणि हे माझे डॉक्टर ज्यांचे आमच्या प्रेग्नन्सी केअरमध्ये होते. सो आणि जिजाला त्यांना जिजा खूपच आवडली आणि जिजाचं फर्स्ट ऑफ ऑल नाव खूप आवडलं. त्यानंतर आम्ही जवळच्या शौर्य हॉटेलमध्ये थोडं स्नॅक्स खायला गेलो. तर जिजाचे जे हे एक्सप्रेशन होते मी खाताना, म्हणजे मी घास घेऊन तो तोंडात मी घालेपर्यंत ती ज्या प्रकारे माझ्याकडे बघायची ना, लाईक तो इनोसन्स, तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव की मम्मा काय करते, खाते, मम्मा खाते, पप्पा खात आहेत, पण मलाच कसं खायला देत नाहीत. <laughs> भारी वाटत होतं तो तिचा इनोसन्स बघून. संध्याकाळी घरी आल्यावर बघितलं, दोघी डाराडूर होत होत्या, माऊसुद्धा आणि जिजासुद्धा.